ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून निवडून येणाऱ्याला पाडलं जाईल आणि पाडणाऱ्याला निवडून आणलं जाईल. आपला मर्डर करण्यास मागे पुढे पाहणार नाही. मी आपल्याला चेतावणी देतो, मी या पत्राद्वारे जर सरक्याचं उलट आणि उलट्याचं सरकं केलं याचा अर्थ आपण लोकशाहीमध्ये जो मतदानाचा अधिकार आहे याचा आपण मर्डर करणार. नमस्कार, मी सुबोध भाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. आज मी माननीय मुख्य निवडणूक आयुक्त दिल्ली यांना मराठी भाषेतून व इंग्रजी भाषेतून दोन निवेदनं पाठवली. निवेदनं पाठवण्याचं कारण असं की देशामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या दोन हजार चोवीसच्या, त्यातमध्ये महाराष्ट्राची निवडणूक झाली. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहे लोकसभेचे आणि या अठ्ठेचाळीस लोकसभेच्या मतदारसंघात साधारणतः एक युती आणि दुसरं महाविकास आघाडी अशा दोनच्या माध्यमातून, राजकीय पक्षाच्या माध्यमातून निवडणुका लढल्या गेल्या. मग काही अपक्ष होते, काही दुसऱ्या पक्षाचे होते, परंतु ह्यात हे दोन पक्ष महत्त्वाचे होते. आम्ही ज्यावेळेला पूर्ण महाराष्ट्राचा अठ्ठेचाळीसही मतदारसंघाचा जायजा घेतला, ओपिनियन पोलच्या माध्यमातून अभ्यास केला, तर आमच्या निदर्शनास असं आलं की महाराष्ट्र राज्यामध्ये अठ्ठेचाळीस पैकी अडोतीस ते चाळीस जागा महाविकास आघाडीकडे येतात. म्हणजे अडोतीस ते चाळीस सांसद हे महाविकास आघाडीचे निवडून येतात आणि राहिलेले अपक्ष आणि युतीचे निवडून येतात. परंतु सर्वदूर लोकांच्या मध्ये मनामध्ये व माझ्या मनामध्ये एक भीती आहे की निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून निवडून येणाऱ्याला पाडलं जाईल आणि पाडणाऱ्याला निवडून आणलं जाईल अशी चर्चा आहे. आणि काही अंशी हे सत्य आहे, कारण जो प्रकार पंजाबमध्ये झाला होता, जो प्रकार बीडमध्ये बूथ कॅप्चरिंगमध्ये झाला, जो प्रकार मुंबईला ईव्हीएम मशीन बंद करण्यात आल्या, काही ठिकाणी ईव्हीएम मशीनमध्ये लोक आतमध्ये जाऊन छेडखानी करून राहिले. आणि जर असं होऊ देऊ नये आणि असं जर झालं तर याचा अर्थ आहे ईव्हीएमच्या माध्यमातून लोकशाही पद्धतीनं मतदान झालं आणि आपण छेडखानी करून जर सरक्याचं उलटं आणि उलट्याचं सरकं केलं, याचा अर्थ आपण लोकशाहीमध्ये जो मतदानाचा अधिकार आहे याचा आपण मर्डर करणार, याचा आपण अवमान करणार. तर मी आपल्याला चेतावणी देतो, मी या पत्राद्वारे इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यमाच्या पत्राद्वारे निवेदनाद्वारे चेतावणी दिली निवडणूक आयोगाला, आपण जर असं केलं तर लोकशाही पद्धतीनं मी आपला सुद्धा मर्डर करेल, आपला सुद्धा ज्याला मराठीत खून म्हणतात खून करेल. कारण असं की आता माझं वय ऐंशी वर्षाचं आहे, राहिले दहा वीस वर्ष माझे, परंतु अन्याय सहन करणार हाही दोषी असतो. म्हणून हा जो मतदारावर जर अन्याय होणार असेल तर मतदारांच्या वतीनं मी स्पष्टपणे यांच्या सन्मानार्थ, यांच्या अन्यायाच्या विरोधात विरोधात आपला मर्डर करण्यास मागे पुढे पाहणार नाही अशी मी चेतावणी दिली मुख्य निवडणूक अधिकारी दिल्ली यांना.
आपल्याला वाटतंय का की या दोन हजार चोवीसच्या लोकसभेअंतर्गत ज्या निवडणुका झाल्या यामध्ये ईव्हीएमचा काही घोटाळा होऊ शकतो?
आता दिसलंच ना आपल्याला, बूथ कॅप्चरिंगमध्ये बीडमध्ये काहीच झालं नाही, काही त्याच्यावर मुंबईला दोन दोन तास ईव्हीएम बंद पडल्या, त्याच्यात काही झालं नाही. आता काल कुठेतरी पाहिलं की ईव्हीएम मशीन छेडछाड करण्याकरता स्ट्रॉंग रूममध्ये मनुष्य घुसला, काही झालं नाही त्याच्यात. तर ह्या हे संशयास संशयास कारणीभूत आहे आणि असं होऊ शकते. कारण काय अधिकार आता पंजाबमध्ये पंजाबमध्ये कॅमेऱ्याच्या समोर सहा मतामध्ये हेरफार केली होती, ते न्यायालय चांगलं म्हणून न्यायदेवता चांगली म्हणून तिथे न्याय मिळाला. तर आता आता जे वाढीव मतदान आहे याच्यात असं होऊ शकते, सर्व दूर लोक याच्या विरोधात आवाज उठवून राहिले, पण त्यात काय काय होऊ शकते का नाही होऊ शकत. कारण काय बळी तो कानपिळी, कोण काय करणार आहे. म्हणून माझा निश्चित संशय आहे की असं होऊ शकते.